हे बघा साफसफाई चालली घराच्या आजूबाजूनं,
स्वच्छता म्हणून
स्वच्छता मोहीम.
वाऱ्याने होते ना सगळं.
हे बघा किती कचरा झालाय आणि दोघी साफ करतायत. हे जी झाडं आहेत ना आजूबाजूला, हे बघा, हे मेसाचेच आहेत ना हो मी बाजूला मेस, हा मेस सुकला की इथे खाली एवढा एवढा कचरा होतो. आणि कसं आहे, घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मम्मी
वाऱ्याने राहत नाही ना, किती साफ केलं तरी वाऱ्याने परत तसंच होतंय.
हम्म इथे जरा सामान पडलंय. आमचे जे शेजारी आहेत ना त्यांचं घराचं काम चालू आहे. सो इथे जरासं त्यांचं सामान आहे, घराचे घर बांधतायत ते तिकडे वरच्या साईडला. तर इथे थोडं सामान आहे, पण त्याच्या बाजूने जरा साफ करून घेतोय, कारण साफसफाई नाही केली तर कसं घर माहिती आहे. बा-, बारा इकडे आमच्या खिडक्या आहेत बघा, आणि खिडक्यांवरती आम्ही जाळ्या लावल्यात का आता बाबा मच्छर आतमध्ये येऊ नये म्हणून. पण काय फरक पडत नाही, कारण इथे थोडीशी घाण वगैरे असल्यामुळे मच्छर होतातच आणि ते थोडे त्रास देतात, त्याच्यामुळे साफसफाई करणं खूप गरजेचं आहे.
बघायला येणार. हे दाखव, हे दाखव,
हे बघा, हे झोपलेत, हम्म झोपलेत बघा.
हे माझ्या
हा पाईप काय झाला, हा पाईप आमचा घरातून आलाय. हा इकडे पाईप असा पुढे गटराकडे गेला, पण पाईप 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 जरा तिथून फुटलाय. एका मुलाने जरा त्याच्यावरती उडी मारली, त्यामुळे पाईप फुटलाय. कसं असं,
हे डायरेक्ट जाळूनच टाकू.
हा जाळून टाका तिकडे, जा हे लोटत लोटत आहे ना तिकडे कोपऱ्यावरती नेणार, तिथून जाळ टाकणार, जाळून टाकणार. नीट करा, मी लागेल हाताला. कोण टाकतेस ते? खूप लांबलं सगळे, आणि कसं रात्रीचे थोडे असतात ना, त्याच्यामुळे दिसत नाहीत रात्रीच्या. ते काय रे, मॅच चालू आहे ना, मॅच खेळ. परत मला आमची क्रिकेट दाखवतो बघा. हा सिक्स मारला बघा. वा, हा आमच्या कुसवड्याचा खूप नामांकित प्लेअर आहे, तो खेळतोय आता. दादाची बॅटिंग बघा त्याची आता बघा, चौकार. हा बघा, आज सहाच्या नंतर चौकार मारलेला आहे आणि समोरच्या टीमची हालत जरा बेकार झाली. हे मी राहू दे,
पायाखाली येते ना, पाय अडकून एखादं पडल ना.
ते उचलून तुला खाली खाली झाडू मारायला लागेल.
तुम्ही उचलते लागलं
गरम होत असेल ना लय,
लागते बाबा, ऊन लागते लय.
गरमी वाढायला लागली आता.
तरी हे कधी पप्पा आलेलेच ना, त्या त्याच्या आदल्या दिवशी मी सगळं झाडून जाळलेलं, पण तरी पण तरी तेवढंच झालं. तेवढाच कचरा होता.
बघ किती कचरा निघतो. आणि हा कचरा सगळा ह्या परड्यात नाही येतो, हे बाजूला परडे आहे ना त्यातनं पडतो.
जाळून टाकूया तिथं गोळा करून.
चला बघा कचरा आता गोळा झाला एका साईडला. आता अमृता आग लावते. आग लावली की सगळा कचरा
पेटवते.
<laughs> पेटवते पेटवते.
वार आहे ना,
लाव लवकर.
थांबते माझ्याकडे.
ते मम्मीकडे दे, मम्मीकडे दे.
पेटलं ते काय? पेटलं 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 पेटलं.
नाही पेटणार. नाही पेटले ते पण विजल नाही तर.
उगाच काडी नाही वाया घालवायची.
टाक नाही काडी म्हणजे चांगलं पेटेल.
अरे हवा सुटली आहे ना, विजत येते सारखं.
खाली लाव, खाली. ह्याच्या खाली लावायची कधी पण. हम्म. इथं खाली लाव.
पेटलं इकडं वरती गेले पेटत. सुका आहे कचरा, पण ते पाला सुका आहे, तर पेटलं पेटलं. सगळा गोळा करून इथं टाकतो. वारं आलं तर परत आपल्या अंगात पडणार.
चला फायनली आता कचरा पेटलाय. म्हणजे आता इथे इथे आहे बघा अजून, पण ह्या साईडचं नाही काढत कारण ही मेन एरिया आमचा आमचा पडतो ह्या साईडला इथे आणि ही गल्ली, त्याच्यामुळे इकडे बदल बदल. हो हो.
कसली वाफ लागते ना कचरा.
हम्म. चला बंद करू. झालं, झाली साफसफाई.
झाली.
चला.
Tata, bye bye.